तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तर तुम्ही पाहू शकता तर आपला हा आता हा वांग्याचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचे मला प्रश्न आलते की जर आपण भेंडीचं पीक घेतलं आणि भेंडीच्या पिकानंतर आपल्याला वांगी पीक लागवड चालते का? तर मंडळी, आता मी स्वतः प्रॅक्टिकल करून बघितलं असता आणि मी स्वतः आता तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला माहिती आहे याच्या आधी आपले व्हिडिओसुद्धा आलता, तर याच जमिनीमध्ये आपलं भेंडीचं पीक होतं आणि भेंडीच्या पिकानंतर लगेच आपण वांग्याचं पीक घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता भेंडीच्या शेतात वांग्याचं पीक घेतलेलं आहे. तर कसा हा आपला वांग्याचा प्लॉट आहे. तर भेंडीच्या शेतामध्ये वांग्याचं पीक घेतलं असता सुद्धा एकदम भारी आपला हा वांग्याचा प्लॉट आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर असं तर काही वाटत नाही. तर भरपूर शेतकरी मित्र प्रश्न होते की जर भेंडीचं जे आपण शेती केली ती त्यानंतर वांग्याचं पीक चालत नाही. पण तसं आता मी स्वतः स्वतःचा अनुभव सांगतोय. तर आपण लगेच आता भेंडीच्या पिकानंतर लगेच वांग्याच्या पिकाची लागवड केली ती. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपला खूप चांगला हा वांग्याचा प्लॉटसुद्धा भेंडीच्या शेतामध्ये आलेला आहे. तर सांगापेक्षा तर तुम्ही पाहू शकता फळ पण चांगल्या प्रकारे हे. तर भरपूर शेतकरी मित्र म्हणत होते की नाही की भेंडीच्या पिकात वांग्याचे पीक येऊ शकत नाही, पण खरं सांगायला घेतलं तर आता हा प्लॉट भेंडीच्या शेतामधलाच आहे आणि अतिशय भारी असा हा वांग्याचा प्लॉटसुद्धा आलेला आहे. फक्त त्याच्यात मेहनत, औषध फवारण्या वेळोच्या वेळी केलं, कोणतीच गोष्ट अशक्य नाही. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा आपला वांग्याचा प्लॉट झालेला आहे.